आणि ह्याच मड हिथंच बसलंय.
आई ग, बाप रे बाप, मेलो मेलो मेलो. चायला मला काय प्लॅनच कळला नाही भाऊ ताराबाईचा. मला वाटतंय तिला आहे ना दगडात चिठ्ठी गुंडाळून मारायची असेल.
मोठ्या हो संजय राव लय दुखतंय का?
हा,
मुटकेच नाही, मुटके नाही, मुटके नाही.
तो काय काम इथं?
धरा संजय राव, धर.
चल निघ इथून.
धरा.
जा लवकर.
मला आकडून देतो काय, मला उपीट देत नाही का आता बस बोंबलं.
हा.
खरंच उपीट खात होता का?
I I I, bye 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 bye, काय कुत्र्यांनी घाण केले, मांजराने ह्याला रोग उठला आणि ह्याच मड हिथंच बसलंय.
आई ग, बाप रे बाप, मेलो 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 म्हणजे बाबा.
हो संजय राव काय आलं?
आओ.
काय आलो?
काय आलं?
अरे तो ताराबाईने दगड फेकून मारलं मला.
काय सासरा इकडे तिकडे बघत असतं का? काय दगड मारीन ती?
अहो कशाला मी इकडे तिकडे बघू, माझं मी रोडने चाललो होतो.
अहो तुम्ही काय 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 काय
I, I, I.
काय काय म्हणजे काय हा दगड मारला, उगाच मारला
काहीतरी केलं असेल म्हणून तर दगड मारला ना.
अहो मी कशाला काय करू, मी आपलं
असं काय?
बघू बघू बघू.
सरळ चाललो होतो.
बघू.
अगं बाबू, क क क क अरे
हा डायरेक्ट कपाळातच आल्यात.
ओ
कडक लागलंय त्याला बघ. अयो ते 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 ते
असू का? टेप कुठं वाजायचं आता? इथं टेप वाजायची टाइम आहे का पैसे?
अरे ते ते टेंगुळ आले, टेंगुळ.
आलं मग कशाला बघायचं माणसाने इकडे तिकडे?
हाय ग,
संजय राव उठा उठा उठा
लय लागले.
उठा उठा.
आई ग. हो बापरे.
चार कळत नाही काय ती बी चुकी नसेल म्हणून बघितलं असेल ना वाकडे तिकडे.
अरे पण आता ला ला
आई ग.
लाल झाली ना आता, आता घेतलं
अरे लागलंय ना माणसाला. दा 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 दा
दाबायचं काय आला आता?
आई ग.
दवाखान्यात घेऊन जाऊ आपण.
अरे दवाखान्यात तेच सांगतोय.
आई ग.
संजय राव तुम्ही टेन्शन नका घेऊ.
लय करू नका, मी काय म्हणतोय? हो भाई शेठ, डिलिव्हरीच्या दवाखान्यात यायचं काय?
अरे तिच्या आईला.
चल ना त्याला तिकडे पट्टी करावं लागेल.
हा पट्टी करायची.
कुठं गेलता बंड्या तू?
हो हो ताराबाई, गावात अहो ते उंबरा काढून ठेवा ना तुम्ही.
अहो अरे रोग काय झालं?
काय झालं? बसा खाली.
खाली उतर. आ? अरे पाण्यात.
अहो काय झालं माहिती का? नका ना पाणी बिणी नाही बसत हे पाण्यात, तुम्हाला लय काळजी.
अरे बाबा,
ऐका तुम्ही तर संजय राव दगड कोण मारला?
कोणता संजय?
तो कोणचं म्हणजे एवढा उंच संजय तो माहित नाही का?
ते गावातला आपल्या.
मग
आणि मी कशाला त्याला दगड मारू?
काय म्हणते तोंडाने मला सांगत होता की ताराबाईन दगड मारून एवढे लय टेंगळ आलेत त्याला माहिती.
ए, मी कोणाला दगड बिगड मारली नाही, ती काय नाही, ती कोणी उठून.
दगड नाही मारलं तेव्हा ना सकाळी मी असं चाललो होतो आणि तो असं दगड फेकून आणला म्हणे त्याला, डायरेक्ट इथं लागला.
मी कुत्र्याला मारला होता, मी कुत्रच वरडत होता, तो नव्हता तिथं काय.
अगे ताराबाई कुत्रा नव्हतो वळत ते, ते संजयला एवढत होता, एवढा मोठा दगड लागला, तो बघितलं सगळं नाही त्याला नशीब.
मग?
आम्ही दवाखान्यात नेला, मी स्वतः दवाखान्यात नेला त्याला, म्हणलं कंप्लीट बिम्प्लीट करू नको ताराबाईवर, मी सांगतो.
अरे देवा,
आणि कंप्लीट केल्यावर तुझं आता केवढाच जण माहिती आहे की तुला पोलीस स्टेशनला चक्रा मारावं लागणार.
हे आता रघु, आता काय करायचं रघु?
काय करायचं नाही, त्याला थोडाफार जीव लाव, त्याला काय काहीतरी खायला मग म्हणजे विचारपूस कर.
जेवलो? ए मुड द्या, उठतोयच ना, जा माझी मी बघते काय करायचं, उठ.
तसं नाही, विचारपूस कर त्याला, कसं आहे बरं आहे का, माझ्याकडून चुकून लागलं म्हणून सांग, नाही तर ना तू कंप्लीट बिम्प्लीट करीन तुला, मग तिकडे जेलमध्ये चक्के पिशिंग पिशिंग करावं लागेल मग.
अरे देवा, मी कसा हाणला कसे. आजच मी बाहेर झाडाय गेली, कुणाचं तोंड बघितलं होतं, उठले उठले साडेसाती काय माहिती लागले माझ्या माग.
आपण एवढा एवढा कुठं हानीत असत का, एवढं दोन टेंगळ त्याला कसं करायचं ते?
तू जा ना, त्याला सांग ना म्हणा चुकीन लागला असेल, जा ना.
मी नाही सांगणार, तू तुमचं मॅटर तुम्ही मिटून घ्यायचा, आमच्याकडे यायचं नाही. माझ्या सांगायचं काम होतं त्याला फक्त.
काय या कुत्र्यांना जाळलं, हिथंच येऊन साडेसाती बसते ती घाण मुलकाची किलती. आणि मी माझ्या कामात होती. बघ रघु, मला आता लई टेन्शन आलं, आता काय करू?
टेन्शन आलं, मी सांगितलं तसं त्याला फक्त विचारपूस कर, त्याला काहीतरी नाही खायला सफरचंद केळं फिळं नाही तर काहीतरी बनवून ने, मला काय लागलं का घरी पाडलाय बिचारावर तांगडे करून माहितीये का, मग लागलाय कपाळाला तंगडेवर केलेत का मग मला काहीच कळा नाही, दुखत असून त्याचं.
कुठं आहे आता ते? कुठं आहे कुठं आहे? I I I. बर तू जा, मी बघते काय करायचं काय नाही, जातो जा.
जाऊ काय, मला सांगायचं काम होतं, पण आज न उद्या परत मला दगड मारशील, तसं करू नको, मुद्दा म्हणून मारले तू असं सांगतो मी त्याला.
हा हा, नाही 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 नाही, जा जा.
काय आईच्या गावात माझ्या पायऱ्या बिऱ्या मोठ्याला करून घ्या जा ताराबाई, काय गोंधळ होतो ना उतरताना.
अयो! अरे बाबा जा, माझ्या डोक्याला ताप झाला तर. देवा, काय करू आता, काय करू बाई? खरंच मग आपल्याकडून चुकी झाली तर मला जावंच लागेल, काहीतरी उपीट बिपीट बनवून नेते. रघु गेला वाटतं.
चायला मला काय प्लॅनच कळला नाही भाऊ ताराबाईचा. मला वाटतंय तिला आहे ना दगडात चिठ्ठी गुंडाळून मारायची असेल, पण चिठ्ठी पडली, दगडच लागला मला.
बरोबर काम केलेलं आहे मी आता, म्हणजे कोणाचं खरंच संजयला डबा घेऊन चालले काय? मी तो म्हणलो होतो त्याच्यावर केस बीस करेन असं म्हणल्यावरती त्याला तिरस्कार करेन खरंच. अ ताराबाई,
काय रघु?
अहो कुठे चालल्या?
ते संजय रावला डब्बा घेऊन चालली हो.
त्याला घेऊन चालले घेऊन चालल्यात ना त्याला, मी तुम्हाला घर दाखवतो कुठे.
हो. लय लागले का?
अरे लागलाय असा एवढा सुचलाय तू,
म्हणले टेन्शन आले रघु. अरे
टेन्शन घेऊ नका, आता डबा दिला ना मग सगळं क्लिअर. काय आहे त्याच्यात?
हा घेतले उपीट, घेतले उपीट.
मला बी लय आवडत उपीट.
बर चल, तुला तिथे देते चल.
हा मग तिथं देतात ना नक्की, मग 50 रुपयाचं नंतर बघू आपण.
हा देते चल.
चला आधी त्याला खाऊ पिऊ घालू, म्हणजे तुमच्यावर केस नाही करायचं ते, आहे का नाही?
हा हा तेवढं तू चल ना मदतीला माझ्या.
आलो चालू मी वापड.
लगेच लोक पुढं वा.
ये बर का.
हा एका लगेच तुमच्या मागच पळत होत. त्या आईला या संजयच्या मला वाटलं तिचं आणि याचं वाकड होईल, पण हे प्रेम होतं चाललंय. जाऊ दे बघतो.
तसं तिला माझ्यावर लय प्रेम आहे वाटतं असं राव, काहीतरी असणार आहे.
तुम्ही ना डाबा बनवून आणला नाही तर ना लय अवघड झाला असतं माहिती का. पोलिसांना कंप्लीट बिम्प्लीट केली असती त्याने.
अरे आवाज येऊ राहिला का? अरे ताराबाई रघु माझ्याकडे चालले.
काय कमी आलाय काय माहिती, लय मोठा बघा.
ओ ओ
कोण आहे का?
I I I, बाप रे बाप, लय लागलं.
Sanjay Rao नाही एवढं ते काय मग एवढा दगड मारते. अहो उघडा की
उघडा ना, कोण आहे? दरवाजा उघडा.
अहो हाय, उघडायचे उघडायचे.
उघडा उघडा.
हा हा हा
आम्ही तुम्हाला माहिती आहे मोकळ्याला कसं लावून.
हा I I I
अहो Sanjay राव लय दुखतंय का? मुडकीच नाही, मुडकी नाही, मुडकी नाही. उलट झोपलंय काय? मला वाटलं हे दगड लय दुखत आहे काय?
लय दुखत आहे.
हा
अरे हा हा
अहो काय झालं? पायाकून चुकून लागला, चुकून.
उठा उठा, अशी उलटी काऊन झोपले मग?
हाय ग, हाय ग. हा डॉक्टर म्हणला उलट झोपलं म्हणजे डोक्याकडे रक्त पायाकडे जाईल.
बाय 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 बाय.
डोक्याला लागले, दुसरीकडे लागले आणि करताय.
हाय ग.
झोपा झोपा झोपा, सरळ झोपा ना.
अरे झोपवता कशाला?
हो.
घ्या उशी उशी घ्या.
हो संजय दादा,
अहो मी काय म्हणतो,
काही आणले, फवे आणले, उपीट आणले, खाऊन घ्या जरा.
अहो उठा उठा.
उठा हो संजय राव, उठा उठा हो संजय राव.
ताराबाईने एवढं प्रेमाने आणलं तेवढं.
लागलं का? लय लागलं का?
लय लागलंय,
बघू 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 बघू. अरे रघु बघ ना, अरे बघ.
आम्ही बघितलेलं आहे, कम्प्लीट करणार होता माणूस.
लय लागलंय.
ते काय आणलंय आहे का?
ओ संजय राव काढा ना हात खाली. हो का, तुमच्यासाठी नाश्ता आणलाय. हो का, हो का, खाता का नाश्ता?
मला आता हाताने खाता यायचं नाही, हात लय जड झालेत.
अहो डोक्याला लागले, हाताच काय, हात काढा,
डोक्याला लागले, हाताला नाही.
हा पण हात जड झालेत ना लई.
हात काढा खाली. ओ संजय राव, अहो खावा हो, आम्हाला जरा बरं वाटेल तुम्हाला. धरा धरा, कालपासून काय खाल्लं.
हा मला बी लय भूक लागलेली आहे.
नाही, मला हाताने खाऊ घालायचं.
ए तुझं काय मध्ये गप ना.
काय आणलंय?
उपीट आणलंय.
उपीट आणलं बघू इकडं, बघू.
अरे त्यांना आणलंय.
ए मला आणलं इकडे,
मला बी भूक खाऊ द्या ना दोन तीन घास
अरे रघु तुला कळतं
मला
मला बी.
का?
आणलं, मला आणलं देव, मला
नाही नाही मला मला भूक लागली राव. मी काय आता
ए सोडा सोडा, तुम्ही दोघं पण सोडा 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 दोघंही.
मला आणलाय देव.
सरका. काय रे तुझं असतंय, ह्यांच्यासाठी आणले मी उपीट. धरा खावा हो संजयराव,
मला बी भूक लागली होती तारा.
आई ग, माझे हात लय गाळ झाले, आता मला खाऊ घाला.
धरा खावा.
हात घाल, आता तर वडीच होता, हात घाल झाले.
अहो डोक्याला लागले, हाताला काय झालं संजयराव? खावा ना. अहो
अशक्तपणा आलाय लई.
मला बी चारा, मला बी भूक लागली.
काय करायचं, नाही चारलं तर हे आता पोलीस कंप्लीट पण करल.
मला का मला दे ना थोडं, द्या ना.
तो काय काम इथं?
धरा संजयराव, धरा धरा.
चल निघ इथून, जा लवकर.
अहो संजयराव खावा, जाऊ द्या, तुमची तब्येत महत्वाची आहे. खावा.
मला आकडून देतो काय, मला उपीट देत नाही का आता? बस बोंबलं अख्ख्या गावात नाही तुझा तमाशा केला ना, नावाचं बी रघु नाही.
हो संजयराव, ही रघु गेला दरवाजा लावून. ही अहो हे काय गावात जाऊन सांगत.
जाऊन द्या, कुठं जात नाही देऊ.
अरे रघु डोक्याला ताप झाला.
नाही जात जात बसा.
नाही थांबा. अरे रघु,
अहो नाही जात त्यो.
अहो संजय राव असं नका करू.
आता कुठे गेला यो?
रघु नाही शाना, तुमची तब्येत ठीक आहे ना? बसा तिथं पडचाल तुम्ही.
आ, आई ग, थोडं दुखत आहे.
जावा जावा तुम्ही तुम्ही हा तुम्ही तिथे बसा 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 बसा. देवा.
हे बी ना दरवाजा लावून गेलाय नेमकं.
ए अरे भैया, कुठं चालला?
काय होत असंच हिंडतो गावात.
तुला थोडं काही समजन का नाही? एक काम कर, धर हे गाडीची चावी घे, नगरला जा. आणि तुला माहिती ना माझं काय दुखत आहे, बीपीच्या गोळ्या घेऊन ये काय. आणि येता येता काय कर, शेतीला जे औषधं लागतात ना आपले, ते येताना घेऊन ये काय.
हा थोडे एक्स्ट्रा आणा, दोन दोन बाटल्या तुम्ही पेन मारा.
ए अरे भाडकाऊ मला नाही लागत.
इकडे इकडे तू सकाळी सकाळी कशाला डो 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 डो
बेवडं कधी सुधरण का नाही?
हो डुकर बिकर दिसतो का मी? डुकर दिसतो का मी?
गपरे,
अरे कशाला डोकं खाऊ राहिला तू सकाळी सकाळी? जा बरं का तू,
जा म्हणजे मला आता तिथे राहायचंच नाही गावात, मी राहणार बी नाही, मला काही संबंध नाही राहायचं काय.
लवकर जा तू.
हा
जा ना मग उलट
ना जा लवकर.
जा, तुम्हाला बी जावं लागणार आहे गाव सोडून, माहिती का?
आम्ही का जाऊ?
का बरं?
काय तुम्ही जावं लागणार मी म्हणतो म्हणून.
अरे आमची इथं जमीन घरदार सगळं काही, तुझं काय इथं?
काढीला त्याला जमीन घरात ते बघा ते काय चाललंय लोकांचं आणि तुमचं काय चाललंय औषध आणायचं ते.
हा? अरे सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम नुसता ढोसीत ढोसीत राहतो.
मी ढोसतो पण मी मनाला लय चांगलं आहे, वाईट नाही असे मी माझी कोणावर वाईट नजर नाही.
हा, मनाने लय चांगला.
अरे जा जा.
हो शिवाय द्यायची नाही तुम्हाला, आता सांगतो चांगलं सांगतो काय मग.
अरे अरे झालं काय ते सांग.
हा मग मला वाटलं काय तुम्ही द्यायचं नाही शेंग.
अरे लवकर सांग राव मला.
हो नळाला पाणी नंतर सोडा, ते मला सांगायचं नाही, ते तुमचं नळ बिघडलाय काय.
अरे नगरला जायचंय रे. अरे सांग राव तू.
बर तू त्याच्या नादी नको लागू, तू जा.
हा नाही नाही माझ्या नादी नका लागू, मी कोण आहे, नका लागू नादी, नका लागू.
याच्या नादी लागले का?
त्याच्या नादी लागणार नाही.
बाया आहे का?
हा बायाच्याच नादी लागलाय, बायाच्याच नाद,
हो
काय झालं?
बायाच्याच नादी. तुम्हाला कसं सांगू तात्या, मला सांगे पटत का
हा,
पण
हे शोभत का
काय काय नेमकं काय झालंय सांग ना.
संजय रावला, हे शोभत का?
झालं काय बिचारा लागलंय राव.
काय
लागलं लागलं म्हणजे लागलं
काय लागलंय?
झालं थोडं.
हा,
लागलं म्हणजे त्याचा फायदा घ्यायचं काय.
अरे पण झालंय काय सांग ना, तू सांग ना.
ते ताराबाई आणि आम्ही त्याला भेटायला गेलो, आणि मला संजयराव हळूच काय म्हणला, आता कडी लावून घेऊन तुझा पळी देऊन मला कडी लावा लावली बाहेरून, त्या टेन्शन मध्ये आलो.
हा हा
हे संजयरावला पटत का?
भैया, आज संजय आहे ना 100% मार खाणार आहे, कारण सकाळ धरून माझा हात आहे ना खाजत होता.
पटत का?
खरंय काही.
मग काय मी खोटा वाटतं का तुम्हाला?
चला आपण बघून येऊ. चला नंतर जा तुम्ही नगर.
चल
तुम्ही जा मग.
नाही नाही तू चल दाखव.
चल चल तू चल चल तू चल, मला दाखव फक्त, बघू दे मला नेमकं.
मी कशाला यायला पाहिजे? हा तुम्ही दोघं जाऊन बघून या ना. कशाला उगाच?
लवकर.
घरी जाऊन पाहता तुम्हाला असं सांगतो.
ए तू सरळ चल ना.
अहो संजयराव काय तर करावं, ते रघु पोरग शान नाही समजा गाव घेऊन येईल माझं.
आता काय करू, माझी बी इज्जत जाणारच आहे ना.
खाऊ द्यायचं ना तुम्ही दोन घास, अहो कशाला असं करायचं आता तुम्ही काय तर करा बरं, लवकर करा लवकर.
आता काय करू आता? फोन लावतो, ऐक, माझा मोबाईल बी त्याच्याकडेच आहे. बॉम्बला आता पंचायतच झाली.
हो राहू द्या मला तर काय, अहो, तुम्ही काय तर करा, उठा बघा लवकर काय तर.
आता दरवाजा लावून घेतलाय, मी काय करू उठून तरी.
भैया
तुम्ही वाटलं नव्हतं राव, असं करेल म्हणून संजय.
तारीला हा बुटा आहे का इथं?
कोला बघा मी.
संजय, ए संजय,
ओ
ते कोण होतोय? आहे का?
बाहेर ये.
बाहेर ये रे, ये बाहेर.
चल.
ठीक आहे, तारी पण सोबत आहे.
अहो रघु, ए रघु इकडे
बघितलं
बोलू नको अजिबात.
काय खूप बोलू नको.
काय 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 चाललंय?
इकडे ये, ह्याला ह्याला कडी लावून गेला.
आम्ही काय केलं तेव्हा?
थांब, हे कमून कोण होतोय? काय झालं याला?
अहो, याला सकाळी नाही ता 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 ता
तात्रे काय ताराबाई दगड मारलाय.
ह्या ताराबाईंनी दगड मारला.
गप ना दगड
हा
अहो ऐका ना तात्या, मला मी झाडू मारत होती, चुकीन लागलंय दगड,
मारला.
चुकेल नाही.
आणि मी यांना खायला घेऊन आली तोपर्यंत हा रघु कडी लावून गेला मला दे म्हणून.
मी कशाला कडी लावून जाऊ? मी कशाला माझ्या आधीच होते,
हाच कडी लावून गेलाय खरंच.
हे कर कर, तुला काय
माझ्या आधीच होते.
अहो
अक्कल बिक्कल काय आहे का नाही?
बेकार.
हा
अहो त्यांनी काही त्यांना असं लावलं, यांच्याच काहीतरी
हा मग हा मी
नाही नाही त्यानंच लावलंय.
ए अरे, आणि तू बुटक्या, तुला काय समजत आहे का नाही?
प्लॅन आहे.
येता जाता तिच्या दरवाज्यात डोकून बघतो, तुला काय अक्कलीचा तपास आहे का नाही? हा,
मी कशाला बघू डोकून, मी आपल्या रस्त्याने चाललो होतो माझं मी.
अरे मी तुला किती चांगला समजित होतो, हा, आणि तू हे धंदे चालू केले का?
आता आता मी काहीच नाही केलं.
हा, वरून म्हणतो की त्या रघुनी कडी लावून गेला. आता मी माझ्या डोळ्यांनी पाहिले दोघं आतमध्ये, मी माझ्या डोळ्याने बघितले, डोळ्यांनी समजत का?
आपण पण
हा,
तात्या तात्या ऐका ना, अहो, तसं काय नाही.
हा तू शांत बस.
नाही ताराबाई मग
अहो तात्या, काय झालं माहितीये का, सकाळी लागलं. अहो मी मी मी
तुम्ही काय मारला पाहिजे?
अरे तू शांत बस.
राव ताराबाईने मारलो मग
ए,
मी ना संजय रावला दवाखान्यात घेऊन शांत
मग माझं ऐका ना.
तुला बोलायचं नाही.
दवाखान्यात घेऊन गेलो. हा मग ते काय मलमपट्टीचे पैसे दिले मी, सगळे दिले, सगळं केलं.
हा
आणि तू इथून असे
अहो संजय सांग
ए थांब का तू, ऐकू दे, गप बस,
गबस. हा
हा मग
अहो पण तसं काही नाही तात्या.
मग कसं नाही मग
आतमध्ये काय काय करत होते
सांगा की
कसं
मग?
अहो, सांगा की अहो, अहो
कसं आहे
अरे
आता एकच तर प्रश्न आहे, सांगा ना.
नाही तर तिथं काय
मला लागलं होतं ना म्हणून ते भेटायला आले होते.
तात्या, अहो, सांगा की तुम्ही अहो.
अहो असे असे भेटतात का?
शांत बस तू. हा
हा खांदून का कडी लाव
अरे कडी लावून भेटतात का?
अरे
ना
मग आत्यानेच
कडे काय आतून लावलेली होती का?
आणि आम्ही नाही लावली, आम्ही नाही लावली.
लावली होती.
भैया, ए भैया, काठी काठी आहे का बघ रे जरा.
ताराबाई आतून होती
काठी नाही.
हा
मला रघु म्हणला की संजयनी मला सांगितलं बाहेर जा आणि बाहेरून कडी लावून घे.
कडी लाव. हा मला म्हणला बरोबर
अहो मी
काय संजय असं
हो, हे बुटका म्हणलं का?
अहो मी असं नाही बोललो तात्या राव, तो विश्वास ठेवा राव.
ताराबाई बी म्हणले असे म्हणला.
का बसा, का बसा, समजा का बसा, शांत बसा.
मी असं काहीच बोललो नाही राव, विश्वास ठेवा राव.
असलं काय नाही. मी काय तशी वाटली का तुम्हाला?
मग पण मी पाहिलं ना डोळ्याने, आता माझ्या डोळ्याने की तुम्ही दोघं आतून बाहेर आले म्हणजे.
वाटली का तशी? तात्या ऐका, तुम्हाला माहितीये का, मी सकाळी झाडू मारत होते, चुकून माझ्याकडून ना दगड लागला, बरोबर दगड लागला. रघु माझ्याकडे आला दगड लागला म्हणून.
म्हणलं बाई.
पण दगड कस काय लागला तुझ्याच दारात? कस काय त्याला लागला?
अहो मी कुत्र्याला मारत होते, कुत्र्याला मारत होते तात्या, मी मारायचं म्हणून नाही मारलं.
ते कस काय पुढं होता?
ऐकून घ्या की माझ्या, ऐकून घ्या मनस्थित. मला खरंच तुमच्या आता लय भीती वाटायला लागली.
हा,
आम्ही तसं काय नव्हतो, बसले होते मी याला नाही का खायला, काय संजयरावला खायला चारत होती. हे रघुन काय केलं, खायला दे नाही म्हणून तो डबा घेऊन गेला. मी खरं सांगते,
तू रडू नको. हा सांग, मला सांग, सगळं सांग, खरं खरं सांग.
मला हे रघुनच कडे लांब गेलाय ना.
ह्याला आहे ना, ह्याला का रे?
अहो, मला दारात केलं हो तात्या.
हा समजत का नाही?
हा? आम्हाला काय काय सांगतो मग?
रडवलं ना तिला.
आम्ही फक्त मला थोडं मला उपीट खाल्ल्यावर भूक लागली, हे माणूस हाकलो हाकलो देतो मला, मग मी काय करायचं?
अहो तात्या ऐका ना तात्या.
तू इकडे तुला आहे ना,
अहो ऐका ऐका तसं. आता त्या बाईने मला बिचारीने उपीट आणला लागलं म्हणून, हा तिने माझ्या हातात, हा माझ्या हातातला डबा घेऊन पळून राहिला ह्यो.
मग दोन घातलं ते खाल्लं का मी?
गप, तू रडू नको, रडून पागुळ आणू नको.
अरे पण तू हो, ताराबाई आमचं चुकलं भाऊ. खरंच चुकलं. आम्ही ना हे बेवडेच ऐकलं.
मी तुम्हाला वाटतं का मी तशी आहे? वाटतं का तुम्हाला?
अरे
नाही नाही पाहिजे
हे रघुन समज केलं.
अहो तात्या यांनी
संजयराव, संजयराव
अहो
त्याला आहे ना, एक काम कर, आपल्या वाड्यावर घे त्याला, त्याचा बेत तिथं बघू.
काय झालं? उपीट आहे काय?
हा उपीटच देतो तुला, चांगलं उपीट देतो एकदम.
उपीट ना तुला आहे ना चांगलं आहे.
मला ह्याला एवढं
हा पण
हा,
विश्वासानं आणलं आणि कडी लांब गेला. असं आजचल रघु वाटलं ना, तू इकडे येतो असं इकडे इकडे तुला मी
दोन घास दिले असते तर ताराबाई असं केलं असतं की मी कशाला कडी
अरे पण तुला
देणार होती, इकडे ये.
बिडी लावा.
पडतं का?
अय रघु इकडे, तुला देणारच होती, इकडे इकडे
नाही जातो मी,
त्याच्यात दोन दी लावून मुस्कडत जरा तू.
नको जातो मी.
इकडे रघु, रघु इकडे.
नाही नाही द्यायचं तो पीठ तसं द्या.
अहो संजय राव सांगा हो, माझी इज्जतीचा
एवढं वाईट वाटलं.
अहो आता मग इज्जत माझी पण जाऊन राहिली ना.
प्रश्न आहे.
बघ, तुला सांगत होतो ना मी, रडायचं ढोंग करून निघून गेलं ती, पाहिलं का मग?
बेवडे ते त्याचं पण आपण ऐकून आलो इथं. बरं चुकलं बघ संजयराव, ताराबाई, आम्हाला वाटलं की खरंच असं भाऊ, मग त्यांनी सांगितलं म्हणून.
बरोबर आहे. आणि ऐक ताराबाई, परत त्या बेवड्याच्या नादी लागू नको. ती किती केलं तरी बेवड आहे माहिती का? आज बाहेरून कडी लावून गेला. आता मी आलो म्हणून ठीक आहे, दुसरं कुणी आलं असतं काय म्हणले असते, आईला हे दोघं आतमध्ये म्हणजे यांचं काहीतरी गुटुरगु आहे म्हणजे.
नाही हो,
हा,
बिगर कामाची चव गेली असते आमची.
नाही नाही तसं काय नाही. तुम्हाला समजतंय ना मी कशा आहे. मग
मला समजत आहे म्हणून तर आम्ही आलो ना माय बापले की
अहो, तुम्ही चांगली माणसं आहे म्हणून तुमच्या ठिकाणी दुसरी माणसं असती तर माझं काय झालं असतं सांगा बरं. हे रघु ना चुकीची कडी लावून गेलं, काहीच नव्हतं ते खाण्याबाबतीत बघा.
गेला आता ते.
अहो ते बेवडे आहे ते, त्याच्या कुठं नाद लागतं वय.
नाही आता मी त्याच्या नादाला
बरोबर आहे.
हा
नाही नाद लागत, अजिबात नादाला लागत नाही रघु.
बरं खरंच चुकलं. अरे पण तू सांगायचं रोज संजयराव आलेला आम्हाला अशी गोष्ट आहे म्हणून.
आता तू ऐकून तर घ्यायला पाहिजे ना तुम्ही. बोलायला गेलं की तू गप, बोलायला गेलं की तू गप.
मग आता ते आम्हाला सांगितलं त्यांनी तसं की ते म्हणे की बा चला तुम्ही लवकर, हे कडी लावून आलोय म्हणे.
मग आता ते सांगणारच तसं, त्याला उपीट नाही दिलं खायला म्हणून.
बरं जाऊन दे ताराबाई, तुम्ही काय आमचं चुकलं खरं.
बरं चल ताराबाई, तुझ्या घरी निघून जा, चल.
आणि जरा शिकला, जरा हिशोबाने राहा जरा. गावात अरे किती इज्जत आहे तुझी.
हो, काय केलं राव तात्या, त्याची चुकी होती, तो कडे लावून गेलाय.
हा.
आणि तू खरंच लागलंय?
बरं चल, मी जातो.
हा, जावा, येतो. मी काय म्हणतो, खरंच उपीट खात होता का?
हा.